स्वप्न पाहणं सोपं असतं, पण त्यांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी लागते जिद्द, मेहनत आणि संधीचा योग्य उपयोग. वास्तविकता यशाची घेऊन येतो अशा प्रेरणादायी कहाण्या, ज्या दाखवतात की प्रयत्न, धैर्य आणि सोबतीला सरकारच्या योजना एकत्र आल्यास काही अशक्य राहणार नाही. आज आपण पाहणार आहोत अशा काही प्रवासांची कहाणी, जिथे कष्ट आणि सरकारी योजनांची सांगड बसते आणि घडते यशोगाथा. गाव, शहर किंवा घर बदलते तरी जीवन बदलण्याची खरी ताकद आपल्यातील धैर्य, मेहनत आणि प्रयत्नांमध्ये असते. वास्तविकता यशाची मध्ये आम्ही घेऊन आलो आहोत त्या सामान्य माणसांच्या अद्भुत प्रवासांचा मागोवा, ज्या आपल्या जिद्दीने आणि योजनांच्या साहाय्याने आयुष्यात नवा मार्ग दाखवतात. नमस्कार, मी सोहमभूषण बाळापुरे. वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. गाव बदलतं तेव्हा केवळ रस्ते, पाणी वा घरे बदलत नाही, बदलते ते स्वप्न पाहण्याची हिंमत आणि ती पूर्ण करण्याची ताकद. अकोला जिल्ह्यातील म्हातोडी हे असंच एक प्रेरणादायी उदाहरण. इथे सरपंच डॉक्टर अनुप्रिता भांडे यांनी ग्रामपंचायतीसोबत मिळून केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली. परिणाम असा की म्हातोडी गावाला मिळाला स्मार्ट ग्राम निर्मल ग्राम पुरस्कार आणि डॉक्टर अनुप्रिता भांडे यांना मिळालं दिल्लीच्या लाल किल्ल्यावर स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहण्याचा सन्मान. हे यश केवळ एका गावाचं नाही, तर ग्रामविकासावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी आशेचा किरण आहे. पाहूया म्हातोडीच्या या प्रेरणादायी प्रवासाची कहाणी वास्तविकता यशाची मध्ये.
अकोला जिल्ह्यातील म्हातोडी हे आदर्श गाव. गावात दुतर्फा असणारे हजारो वृक्ष, आधुनिक ग्रामपंचायत, युवकांसाठी व्यायामशाळा, जिल्ह्यातला सर्वात चांगला आठवडी बाजार, बुद्धविहार, जिल्हा परिषद शाळा यासह अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या 4000 लोकवस्तीच्या या गावानं राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवली असून म्हातोडी गावच्या उच्चविद्याविभूषित सरपंच डॉक्टर अनुप्रिता भांडे, ग्रामपंचायत सदस्य सचिन भांडे यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत दिल्लीत संपन्न झालेल्या 79व्या स्वातंत्र्यदिनी विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित राहण्याची संधी मिळाली.
मागील 10 वर्षापासून मी पंचायतमध्ये काम करते आहे आणि आज रोजी आमच्या ग्रामपंचायतमध्ये केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या विविध योजनाचे अगदी अंमलबजावणी केलेली आहे आणि त्या संदर्भातले विविध पुरस्कार देखील आमच्या ग्रामपंचायतला मिळालेले आहेत. बेसिकली सांगायचं झालं तर म्हातोडी हे गाव सलाईन वॉटर बेल्टमध्ये येतं सर, आणि सलाईन वॉटरच्या बेल्टमध्ये येताना जेव्हा खारपानपट्ट्यामध्ये आपण झाडांची लागवड करतो ती एकदम कठीण स्वरूपाची असते आणि त्याच्यावर मात करूनही आपण आपल्या गावाच्या दुतर्फा रस्त्याला आणि गावाच्या परिसरामध्ये तब्बल 11,000 वृक्षांची लागवड केली आहे. नव्हे तर आपण त्या वृक्षांची संवर्धन देखील केली आहे. त्या संदर्भात माझी वसुंधराचा आम्हाला पारितोषिक देखील मिळालेलं आहे. आणि गावाच्या चहूभोवताल जो आम्ही वृक्ष लागवड केली आहे त्यामुळे अतिशय शुद्ध हवा ही गावकऱ्यांना मिळाली.
गावाने मागील 10 वर्षात केलेली प्रगती विकासाचा आलेख वाढवणारी असून ग्रामविकासासाठी माजी कॅबिनेट मंत्री तसंच म्हातोडीचे 15 वर्ष सरपंच राहिलेले दशरथ भांडे यांची प्रेरणा लाभलेली आहे. गावामध्ये 32 महिला बचत गट असून बचत गटांच्या माध्यमातून विविध व्यवसायांना चालना दिली जात आहे. त्यामुळे महिला सक्षमीकरणाचा संदेशही खऱ्या अर्थानं पोहोचवला जात आहे.
परंतु माझं गाव पाहिजे त्या तुलनेत विकसित नव्हतं. ते विकसित करण्याचं काम निश्चितच आजच्या या बॉडीनं केलं, आजच्या या कार्यकारिणीनं केलं. विशेषतः त्यामध्ये सरपंच आहेत, त्यांची सगळी टीम आहे, ती तर असतातच, परंतु ग्रामविकास अधिकारी खरचान साहेब आणि सरपंच, बाकी त्यांचे सगळे सदस्य आणि हे सातत्यानं गाव विकासाची कामं करत असताना गावकऱ्यांनी प्रचंड सहकार्य केलं. ही एक जमेची बाजू या निमित्तानं सांगावीशी वाटते. आणि अत्यंत एकोप्यानं विकासाची सगळी कामं सर्वांनी मिळून केली आणि म्हणूनच गावाला हा सन्मान जिल्हास्तरावर नाही तर देश पातळीवर हा सन्मान मिळालेला आहे.
माझ्या गटातून मी आरे पाणी खेळते भांडवल घेऊन व्यवसाय सुरू केला. शेवड्यांचा व्यवसाय माझा चालू आहे. तसेच माझ्या बाकीच्या महिलांनी पण उद्योग सुरू केलेला आहे. माझ्या गावामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नतीच्या अभियानामध्ये 30 बचत गट चालू आहे. त्यामध्ये आम्हाला आमच्या सरपंचताईचा सन्मान झाला. हा आम्ही असं समजतो की आमचाच सन्मान झाला, कारण त्यांच्यामुळेच आम्ही आज घराबाहेर निघालो आणि उद्योग करू शकतो.
म्हातोडी ग्रामपंचायत आज प्रत्येकासाठी आदर्श ठरली असून गावाचा देशपातळीवर झालेला गौरव कायम प्रेरणादायी ठरेल हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.